तर मित्रांनो, आज शेळ्या सोडेला दुपारून चारायला. मस्त चरू राहिल्या. इडी दिवाळकी पा फुला येईल. दिवाळकी लय पटत शेळ्यांना. भारी दिवाळकी येऊन आदावल्या आज. एक पण इकडे तिकडे पळत नाही, निवांत चरू राहिल्या. त्याच्यामुळे मग मी मस्त पाण्याची बारीक बिरबिर आले ना, सत्री पांघरून बसलो खडकावर. खडक म्हणजे दगडच आहे. सत्री पांघरून आहे, दगड आहे बारीक, ते दगडावर बसलो. काय टेन्शन नाही. शेजारी वळ बीळ मस्त चालू आहे, मस्त वळाचा आवाज येतो, चाटू बिटू मस्त उडता, एकदम शांत वातावरण, धुक्का बिक्का मस्त व्यवस्थित आहे. तर बसलोय निवांत. तर इकडं डांबरीच्या खाली गणपती बसवेल आहे शेजारच्यानी. त्यांचा फोन आलता का संध्याकाळून फॅमिली सह जेवायला या. तर मस्त शेळ्या बिळ्या चारून संध्याकाळी बांधून कोंडून मस्त जेवायला जातो. आज काय घरी स्वयंपाक काय करतो नाही, जातो गणपतीच्या महाप्रसादाचा आनंद घ्यायला, पोट भरून खाऊन येतो. तर मित्रांनो, तुम्ही पण या, तुम्ही पण खाऊन जा गणपतीचा महाप्रसाद. तर घेतो दिवसभर शेळ्या चारून, जाऊ संध्याकाळी जेवणाला. इकडं वळाच्या मेराला मस्त बियर आहे, म्हणजे गावताचंच नाव आहे बियर. तर बस मस्त बियर व नादावल्या, बियर खाऊ राहिल्या शेळ्या. या पाय इडणी पण तिचं बियर आहे. बियर मस्त नादावल्या. मोठाल्या जनावरांना पण बियर चांगली पटते खायला. कवळी मस्त लुसलुशीत राहते आणि रस रस राहतं तिला. या इकडं पा मस्त मोठमोठाले. याला मस्त निसावल्या होय ना, सुरसुरी आणि वर लोंबोट येते. दिवाळीला कशा सुरसुऱ्या राहते असं राहते. आता ते तिकडे थोड्या वेळानं पुढं नेऊ ते आमच्या साईडला. तिकडे चरते आता वर चरून देतो. बियर खायसाठी ना फार पाण्याचा आणि चिखलाचा अजिबात विचार करता नाही. तर ते अंगून तिकडे फार चिखलात घुसल्या काही. एवढी शेळ्यांना बियर आवडते. शेळ्यांचा आवडता मेनू सुबाबळ, बियर, बोरीचा पाला. इकडे हे पार चिखलात चालले खात खात. या इकडे पा कशा तुटावून पडल्या बियरीवर. इकडे एवढंच वळातले पेल होतं ना, तिकडेच बियर उतरेल होती. मगच दाखवलीच तर कसे तुटावून पडल्या, परगा चालून खाली. आता गेल्या बांधायला. मित्रांनो, आज चाटूला उडता मग पाणी येतो का काय होतो सांगता. चाटू जास्त निघलं का मग पाणी येतो. चाटू पाय कसा गोळकं गोळकं उडता, फार जवळून चाटू इंडता. हे हेलिकॉप्टर कसं येता, मोकरच चाटू निघाला आज.
शेळ्या नादावल्या, काही अंगा आल्या, काही ती अंगात चरते अजून. अरे बापरे, चाटो का काय एवढं चाटू मग मस्त निघला आहे. बाय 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 कसं एक खटी टोळी येते. हा तसे सांडकोळांच्या चढण्या लागल्या. चाटू तर पा एवढं चाटू दाट भरपूर चाटवा. हा कसं बांग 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 येत आहे. मग मोबाईल नका फक्त उचलून नेऊ एवढा करा. अरे दाडाक्षला अरे जाम ट्रॉफिक लागले त्यांची. अरे हो बापरे या त्या. मित्रांनो नजारा कस काय कमेंटमध्ये नक्की कळवा. शेळ्या चरत्या आणि वरून कसा चाटून चाललो हिंडतो पा, जसं मास चढून उतरणे लागला. एकदम भारी नजारा आहे. ते चाटूचा गोळखा कसा हिंडतो मोकर चाटवा. शेळ्या बकऱ्या कोंडल्या बांधल्या, चाललो आता गणपतीक जेवायला. बाकीचे गँग गेले पुढं. मोकार चिखल इकडे वाटाणा जायचं नाही. मोटरसायकलीचा आता चाकच अटकत नाही, कोणी काही पिरगळत जात. ते तिकडून बारकी गँग जेवून आले ती पा. चला आम्ही जातो हळूहळू आता.
ए, जेवून आलं का पोट भरून? ए पडशाल रे, हळूहळू जा रे, हळूहळू जा जा. कोण आहे तुमच्यात पोर?
पोहोचलो एकदा शेड गणपतीपाशी. आता गणपतीचं दर्शन बिर्शन घेतो. इकडे प्रसाद आहे, प्रसाद बिरसाद खातो मस्त. गणपतीला वावळून हळद कुकू वाहून. चला आता पाया पडतो आणि प्रसाद घेतो. भारी प्रसाद, प्रसाद आहे, पाया पडूनच खातो. इकडे पहा लाडू आणि इकडे जेवणा चालू आहे. पब्लिक जेव राहिले, इकडे जेव राहिले चांगले.
मोहन काय पाहिजे का? हा ना रे, काय डाळ वरण?
नंतरून आलेले महिला मंडळ जेवाय बसले. त्यांचे जेवण झाले का मग आम्ही जेवाय बसू. त्यांचे जेवण झाल्यासारखेच. चला, आता आम्ही जेवाय बसलो. पब्लिक वाढू राहिले आम्हाला मोहन आणि त्यान. झाले एकदाचे जेवण, आता चाललो घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करीत जा. चला घरी, पोरा बिरा आणा, चला.
एक दिवस सांगा. सांगा.